तर मित्रांनो तुम्हाला मी खास औषध सांगणार आहे, तुम्ही ते आवर्जून फवारायचं आणि सोडायचं आहे मित्रांनो. चला मित्रांनो, तुम्हाला कोणतं औषध सोडायचं आणि कोणतं फवारायचं आहे तुम्हाला सांगत आहे. मित्रांनो तुम्हाला जर जे वॉटर सोल्युबल असेल, तुम्हाला खत असेल मित्रांनो, तर तुम्हाला सोडायचं आहे. त्याने मित्रांनो तुमचं काय होईल, तुमची आघाडी वाढेल, तुमचं फूल वाढेल, तुमचं फळ लागवड होईल. आता मित्रांनो हे कशामुळे की तुमच्या जवळजवळ पंधरा दिवस झाले, आता बघितलं तर पंधरा दिवसापासून ऊनच नाही पडलेलं आहे आणि ऊन नाही पडल्यामुळे त्याला कमीत कमी फुल लागतात, कमी कमी फळ लागतात आणि भुरीचा रोग हा अटॅक वाढू शकतो. आणि मित्रांनो काही लोकांनी मल्चिंग केलं नाही किंवा बेड करून मल्चिंग केलं नाही, त्यांच्यासाठी हे तर पहिलं फवारणी गरजेचं आहे मित्रांनो, कारण की कारल्याला आता भुरी पडत आहे. मित्रांनो आता बघितलं तर आता पहिलं आपल्याला खत सोडायचं आहे, तर ते नऊ सत्तावीस अठरा सात पॉईंट पाच म्हणजे म्हणजे काय N P K S sulphur पण तुम्हाला त्यात ॲड करायचं, सात पॉईंट पाच टक्के सल्फर आहे आणि पोटॅशियम अठरा टक्के, फॉस्फरस सत्तावीस टक्के आणि नायट्रोजन हे नऊ टक्के हे तुम्हाला सोडायचं आहे मित्रांनो. हे तुमचं काय होणार आहे की तुमची कळी वाढणार आहे, तुमचं फूल वाढणार आहे मित्रांनो, तुमची आघाडी बघितलं तर एकदम एकदम तेजीत चालणार आहे मित्रांनो आणि रिझल्ट पण तुम्हाला चांगला येईल. आता मित्रांनो हे जर भुरी कंट्रोल होणार नाही, तुम्हाला मी काय सांगितलंय, फक्त तुमची फुल कळी आणि आघाडी ह्याच्यात तुम्ही भुरीसाठी तुम्हाला कोणतं फवारायचं तुम्हाला मी सांगणार आहे. तर भुरी तुम्हाला भुरीसाठी म्हणलं तुम्हाला ॲक्टर फवारायचं आहे आणि ॲक्टरसोबत प्लस तुम्हाला काय करायचं आहे, निसोडियम निसोडियम हे फंगिसाईड आहे धानुकवाल्याचं, तर निस निसोडियम हे तुम्हाला फवारायचं आहे. त्यांनी काय होईल मित्रांनो, ॲक्ट्रा आणि निसोडियमचं प्लस कॉम्बिनेशन केलं तर तुम्हाला काय होणार आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला जर बघितलं तर ते पांढरी जी पाण्याच्या खालून जी लाल पिवळी जी भुरी आहे, जी पांढरी जी भुरी आहे, पिवळे पान पडतं, त्यानंतर तुमचं हळूहळू जळत चालतंय. तर तुम्हाला काय करायचं आहे, त्यासाठी तुम्हाला ही फवारणी घेणं गरजेचं आहे. ॲक्ट्रा आणि निसोडियम प्लस दोन्हीचे कॉम्बिनेशन करून तुम्हाला फवारणी करायची आहे. तुमचा शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट येणार आहे मित्रांनो. आणि खत तुम्हाला न विसरता तुम्हाला हे खत <clears throat> N P K S तुम्हाला हे सोडायचं आहे मित्रांनो. कोणत्याही कंपनीचा असो तुम्हाला ते सोडायचं आहे. मी कोणत्याही कंपनीचं तुम्हाला जाहिरात करत नाही मित्रांनो, तुम्हाला रिझल्ट येण्यासाठी तुम्हाला मी औषध सांगत आहे. आणि मित्रांनो तुम्हाला फंगिसाईडमध्ये तुम्हाला सांगितलं आहे सोडियम आणि ॲक्ट्रा सोडायचं आहे. त्यानंतर मित्रांनो एन पी के एस असं खत आहे नऊ सत्तावीस अठरा आणि सात पॉईंट पाच हे तुम्हाला खत सोडायचं आहे. तुम्हाला एकदम खास रिझल्ट येणार आहे, तुमची भुरी ही गायब होणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो हे तुम्हाला रिझल्ट आल्यानंतर तुम्हाला कमेंट करून सांगायचं, तोपर्यंत तुम्हाला काही काही कमेंट करायची नाही की रिझल्ट चांगला येणार आहे की चांग कसा येणार आहे. आणि तोपर्यंत तुम्हाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून आणि मित्रांनो कारलेच नाही, तुमचं कोणतंही पीक असो, भुरी असेल तुम्हाला ते कंट्रोल होऊ शकतं, तुमचं मिरची पीक असेल तर ते कंट्रोल होऊ शकतं मित्रांनो. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लालच्या बाट खालच्या बटनावर नसेल क्लिक केला आतापर्यंत क्लिक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.